जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पालिका प्रशासनाने संपूर्ण सोलापूर शहराला एक दिवसाड पाणी पुरवठा करण्याचे उद्दिष्ट जाहीर केले वास्तविक पाहता आज मिती शहरात पाच दिवसाआड सात दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे शहरातील विविध भागात गढूळ दूषित मैला मिश्रित अस्वच्छ पाणी पुरवठा होत आहे याची सखोल चौकशी आणि तपासणी करण्यात यावी यासाठी लागणारे साधन सामग्री मनुष्यबळ तंत्रज्ञ याची पूर्तता करून नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने काळजी घेण्यात यावी काम युद्ध पातळीवर चालू करावे तसेच मोदीखाना येथील बाबू जगजीवनराम झोपडपट्टी येथे दूषित पाणी पुरवठ्यामुळे झालेल्या दोन निष्पाप शाळकरी मुलींच्या दुर्दैवी निधनास कारणीभूत असणाऱ्या संबंधित दोषींवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवावा दूषित पाणी प्याल्याने बाधित असलेल्या रुग्णांचे उपचार मोफत करावेत त्यांना कोणत्याही प्रकारचे आर्थिक तोशिष लागू देऊ नये मैताच्या कुटुंबास पंचवीस लाख रुपये आर्थिक मदत करावी अशी मागणी आयुक्त यांच्याकडे ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम नरसय्या आडम मास्टर यांनी केली मंगळवार दिनांक आठ एप्रिल रोजी ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक यांना मोदीखाना बाबू जगजीवनराम झोपडपट्टी येथे झालेल्या शाळकरी मुलींच्या दुर्दैवी मृत्यू प्रकरणी मैताच्या कुटुंबास आर्थिक मदत मिळाली पाहिजे अशी मागणी घेऊन निवेदन देण्यात आले याप्रसंगी शिष्टमंडळात अॅडव्होकेट अनिल वासम अमित मंजले शंकर मेह्रे मारिपा फंदिलोलू शिमोन पोगुल अजय भंडारी अशोक मेहत्रे मैताचे कुटुंबीय यांची उपस्थिती होती यावेळी आयुक्त डॉक्टर म्हणाले मैताच्या कुटुंबास आर्थिक मदत देण्यासंबंधी मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाकडे शिफारस करणार आहे सोलापूर शहरात सुरळीत व दोन दिवसाआड किंवा तीन दिवस पाणी पुरवठा होण्यासाठी किमान तीन वर्षे लागतील त्याचे नियोजन सुरू आहे दिवसाड पाणी व्हायला अजून दोन वर्ष लागत दोन वर्षापर्यंत आम्ही काही करू शकलो दोन महिलेल्या त्यांचं नदीची मराठीचं पहिले दोन वर्षापासून आम्हीच म्हणजे आमचे शंकर गोखले महारा आम्ही सतत विभागीय आयुक्त कधी सतत ते सगळे पत्र कमी सर म्हणू लागला की आमच्यामुळं विलं तुम्हामुळे गेलं तर आहे अशा पद्धतीनं जर उत्तर देणार असेल तर आंदोलन महापालिकेच्या बरोबर त्यांनी सांगितलं मी सहानुभूतीपूर्वक दहा पंधरा लाख रुपये त्यांना मिळवून देण्याचा मी प्रयत्न करेन जो जखमी सिव्हिलमध्ये आहे त्यालासुद्धा त्या ठिकाणी आम्ही मोफत जाऊ शकतो आणि इतकंच नाही त्याने सांगितलं रे नजर करत या आठ ते दहा दिवसामध्ये संध्याकाळी आम्ही बसेस सोडू जेणेकरून लोकांची सोय अशा पद्धतीचं शब्द दिलेला आहे बघूया प्रशासक सरळ आहे काम करण्याचे त्यांच्यामध्ये धाडस आहे करतील अशी अपेक्षा आहे याबद्दल प्रकरण गेल्यानंतर मुख्यमंत्र्यांशी बोलू यांना किमान दहा लाख रुपये मिळेल अशी व्यवस्था करायचा प्रयत्न करते